बंजारा समाज हा डोंगरदऱ्यामध्ये राहणारा समाज असून या समाजाला अजूनही शासनाकडून पाहिजे त्या सुविधा मिळत नाही. हा समाज आजही विमुक्त आहे. या समाजाच्या इतर जाती एकत्र येत नसल्यामुळे हा समाज विमुक्तच राहिलेला आहे. या समाजाकडे लक्ष द्यावे अशी मागणी विमुक्त दिनानिमित्त काढण्यात आलेल्या रॅलीत करण्यात आली आहे.
क्रांती सेनेचा सामाजिक कार्यकर्ता असून मी गेल्या 25 वर्षापासून समाजाचं काम करतोय. पण 31 ऑगस्ट विमुक्त दिन जे आमचे ज्या मागच्या शासनाने इंग्रजांनी आम्हाला गुन्हेगार ठरविलं होतं, आम्हाला क्रिमिनल कायद्यामध्ये आम्हाला सगळ्या लोकांना, आम्ही इतके चांगले आहोत, तुम्ही पाहिलं ना कसे आहेत आमचे लोक, तर आम्ही जंगलात राहणार तर आम्हाला क्रिमिनल कायद्यामधून त्यांनी हे केलं होतं.
इकडं पाहून बोला,
तर त्याच्यामुळं आम्हाला पंडित जवाहरलाल नेहरूने 1972मध्ये सोलापूरला आम्हाला मुक्त केलं की तुम्ही तसे नाही आहेत. तर तेव्हापासून आम्ही विमुक्त भटक्या दिन हा साजरा करतोय आणि या विमुक्त भटक्या दिनीनिमित्त आम्ही एक सत्कार सोहळा ठेवलेला आहे एकनाथ नाट्य मंदिरमध्ये. का की जे नवनिर्वाचित खासदार निवडून आलेले आमच्या बंजारा समाजाचं भारतामध्ये कोणी वाली नाही आहे. हे लोक माझ्याकडे येतात पण मी कोणाकडे जाणार आहे? त्यांच्यामुळं या खासदाराला मी तिथं बोललेलं आहे आणि त्यांना तिथं बोलणार आहे. मी काय काय बोलन ते तिथंच बोलन. का आमच्या समाजाच्या व्यथा गाथा, आमची संस्कृती तुम्ही मोदी साहेबाला सांगा आमचा समाज कसा कष्टाळू, इमानदार आणि प्रामाणिक आहे.
इकडं पाहून बोला.
आमच्या मागण्या फार दिवसापासून आहेत. पहिली तर एक मागणी आहे, आम्ही भारत देशामध्ये कुठं ST मध्ये आहोत, कुठं SC मध्ये आहोत, कुठं ओपनमध्ये आहोत आणि कुठं VJNT मध्ये आहोत. मला मोदी साहेबाला विनंती करायची, बाबा आमची जात कोणती तरी दाखवा एक, म्हणजे आम्ही सगळे खुश राहू. नाही तर आम्हाला भारताच्या बाहेर काढून आम्ही एक देश बनवून टाकू मग बंजारा समाज. पहिली ती मागणी आमची STत आम्हाला आरक्षण मिळायला पाहिजे. आमचे लोक एकत्रित होतात, आम्हाला एवढे एवढे आंदोलन आम्ही लावतोय, पण आमच्या शासनाने कोणती दखल घेतली नाही. दुसरी मागणी अशी आहे की वसंतराव नाईक 12 वर्ष मुख्यमंत्री होते भारताचे, त्यांना भारतरत्न हा पुरस्कार द्यायला पाहिजे. रास्त मागणी आहे माझी, रास्त मागणी आहे. आणि तिसरी मागणी आहे, आमचे दैवत संत सेवालाल महाराज यांच्या जयंतीनिमित्त शासनाने शासकीय सुट्टी जाहीर करायला पाहिजे. काय म्हणजे का करत नाही शासन, आम्हाला का परेशान करतात? आमच्या समाजात एवढ्या मोठ्या मागण्या आहे. मागं आम्ही SIT मागणी केली, आमची SIT मागणी केली नाही पूर्ण शासनाने, आणि ज्याने मागितलं नाही त्याची SIT मागणी. अरे वा, शासन तेरा खेळ.